शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली निघालेली मातृतीर्थ ते शिवतीर्थ पदयात्रा औंढा नागनाथ येथे आगमन झाले असताना जलाल धाबा सर्कल प्रमुख विलासराव जवादे यांच्या वतीने सुषमाताई अंधारे यांचा सत्कार करण्यात आला. औंढा नागनाथ येथे मातृतीर्थ ते शिवतीर्थ पदयात्रेचे आगमन झाले होते. त्याच पार्श्वभूमीवर दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी शिवसेना उपनेत्या सुषमाताई अंधारे यांचा औंढा नागनाथ येथे सत्कार करताना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना जलाल धाबा सर्कल प्रमुख विलासराव जवादे, सरपंच सुदाम खोकले सर, गणेश देशमुख, औंढा नागनाथ तालुका प्रमुख डॉक्टर चंद्रमणी पाईकराव, संतोष वाकोडे, गणेश पानबुडे, शेषराव शेडके, बबनराव माळवटकर, पांडुरंग मेटकर, रामराम ससाणे, नामदेव काळे, कांडबाराव पोले, लक्ष्मण टोंपे, शिवाजी पोले, मारुती कदम, अंकुशराव हाके, रुस्तुम पोटे, गजानन मुकाडे, पंजाबराव कराळे, आनंदा गारोडे आदी शिवसेना पदाधिकारी तसेच जलाल धाबा सरपंच सुदाम खोकले व जलाल धाबा सर्कल प्रमुख विलासराव जवादे यांच्या वतीने मातृतीर्थ ते शिवतीर्थ पदयात्रा निमित्ताने औंढा नागनाथ येथे शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे यांचा श्री नागनाथाची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
श्री क्षेत्र औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग इथे मातृभूमी ते शिवतीर्थ ही संवाद यात्रा माननीय सुषमाताई अंधारे यांची आज औंढा नागनाथ इथे आलेली आहे. आणि या औंढा नागनाथ तीर्थक्षेत्रामध्ये आज सर्कल प्रमुख, शाखा प्रमुख व सदस्य सगळे यांची आज सुषमाताई अंधारेंची बैठक आहे आणि त्यांची संवाद आहे. संवाद केल्यानंतर उद्या सकाळी 7 तारखेला 8:30 औंढा नागनाथ तीर्थक्षेत्र मंदिरामध्ये नागनाथाला महाअभिषेक करून पुढील त्यांची यात्रा परभणीच्या दिशेने निघणार आहे.
ओके.